नमस्कार मित्रांनो, आज असा सोमवार तर आमका असा सुट्टी. मी आणि भाऊ निघाला काकांच्या घराडे. काकांनी फोन केल्याने म्हणून म्हटले जाऊन येऊया. तर काकांच्या घराडे जाऊन पोचला. काका म्हणजे उदय राणे बुवांचं घर या. तर उदय राणे बुवांच्या घराडे गेला तर ते म्हणाले वाळावरती ढोरांचे राखणे असतं, तर त्यांची पार्टी आहे. पार्टी म्हणजे छोटीसा जे कोण वडापाव देता तर कोण समोसा देता, तर असं कोण ना कोणतरी काय देत असतं. तर काका म्हणाले आम्ही काहीतरी एक दिवस जेवण करूया, म्हणून म्हटले जेवणाचो बेत केल्याने तर निघाला आम्ही त्यांच्या घराकडनं वर माळावर जाऊ. तर मित्रांनो जरा कामानिमित्त कणकवलीत गेलो आहे, तर तुमका दाखवतोय हे माळावर पार्टी चालली आहे. काय काय त्यांचं चालू आहे, कदाचित जेवण झालं असताला पाठीमागे तुमका दिसता, दाखवते तुमका लवकरच ते लगेच जाऊया. तुमका सांगतोय काय काय जेवण केल्यानी आता आमच्या काकांनी. तर या खोपाटा बारक्यासा मित्रांनो असाच हय बसान रवायचा आणि हय अशी ढोरा सोडायची आजूबाजूक, आणि ह्याच्यात पावसाचा एक आधार म्हणून ह्याच्यात आतमध्ये बसान रवायचा आणि ढोरा बघित रवायची. तर हे हय सगळेजण बसलेले, ह्यांका विचारले तुम्ही काय करता, त्यांनी सांगितले वावडिंग म्हणतात एका. वावडिंग वावडिंग म्हणजे काय असतं, ते बारीक बारीक फळं, ही फळांना लहान मुलांका औषधासाठी वापरली जातात. पोट वगैरे साफ होता, गरम पाण्यात भिजवायची आणि त्याचा रस द्यायचो. आणि हय जेवणाचा कार्यक्रम चाललेलो, आमचे बुवा जेवण करत होते, जेवण वगैरे झाला तुमका दाखवतोय. तर ही असा बटाट्याची भाजी, त्याच्यानंतर ही बटाट्याची भाजी झाली, त्याच्या बाजूक ही डाळ ठेवलेली आहे, ही डाळ केलेली होती गोडी डाळ, म्हणजे ब्राह्मण भोजन म्हटलंच तरी हरकत नाही. आणि इकडे होतो भात, गरम गरम भात केलेलो होतो होय. तर मित्रांनो जेवण वगैरे रेडी झाला. आमचे दोन काका येऊचे होते जेवसाठी, त्यांची वाट बघत होते त्यामुळे. आणि अशी कोणी कोणी पार्टी केल्या नक्की कमेंट करून सांगा मित्रांनो. आणि ह्यांचा अजून बॉर्डिंग साफ करूचाच काम चाललेलं आहे. हे पोपटवाले, ह्यांका तुम्ही ओळखायचं असशात, हे पहिले पोपट वगैरे पकडायचे आणि विकायचे म्हणून ह्यांका पोपटवाले नाव पडला. तीन टाईम खाऊन पिऊनवाले आहेत ते. तर मित्रांनो किती सुंदर दिसता बघा तुम्ही, जेवण वगैरे झालं आणि कसं वाटतं बघा. आणि रानात जी मजा आहे ना जेवण करून खाण्यात ती वेगळीच आहे. मस्त दोन काकांची वाट बघत थांबलेला आहो. साडे अकराच झाले, लवकर जेवण केले नाही आमच्या बुवानी. जेवक अजून वेळ होतो तर म्हटले बाजी इकडे तिकडे फिरायचं. ह्या जरा फुल दिसला, ह्याचा जरा फोटो घेतलाय. काय या फुलाचं काय नाव आहे नक्की कमेंट करून सांगा माका पण. काका म्हणाले तुमका तळा दाखवते आपल्या गावचा. ह्या असा जानवली गावचा तळा, किती सुंदर पाणी आहे बघा, एकदम कावळ्याच्या डोळ्यासारखे एकदम पाणी आहे. दादा म्हणालो जरासं हय जरा पाणी भरून घेतोय, हात वगैरे धूक गावात म्हणून हय पाणी भरत होतो दादा, म्हटलं पाणी भरून घेत. आणि किती स्वच्छ पाणी आहे मित्रांनो बघा, भारी वाटतं एकदम बघू. बऱ्याच दिवसांनी योग गावला तळ्याक म्हटले बघून घेऊया तळा पण, एकदम भारी वाटत होता, एकदम काचीसारख्या पाणी. आणि तर हे ढोरा जरा चरत होती, त्यांका बघितला. आणि आणि ज्या काकांची वाट बघत होता ती काका प्रदीप काका येऊन पोचलेले. म्हटले आता जेवक हरकत नाही. तर मग सगळ्यांका जेवक वाढूक सुरुवात केला, डाळ भात बटाट्याची. तर आमची बुवा म्हणाले माका दोन शब्द बोलायचे, तर म्हटले बोला.
तर बाळराण्यांच्या संकल्पनेतून आज कोजागिरीचा मोठा उत्सव या आमच्या महाराणात म्हणजे ढोरांकडे करण्यात आलेला आहे. कल्पना त्यांची कोजागिरी निमित्त हे जेवणाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. त्यासाठी आता महाभोजन आम्ही आता चालू करतोय. वदनी कवळ घेता नाम घ्या श्रीहरीचे, सहजावन होते नाम घेता पुकाचे, जीवन करी जीवत्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदरण भरण नोये जाणीजे यज्ञ कर्म. एक वर म्हणा हर हर महादेव.
आता जेवणाक सुरुवात करता सगळ्यांनी, तुम्ही जेव घ्यावा.
जे गप्पा गोष्टी चाललेले तर म्हटलं ह्यांच्याबरोबर जरा ऐकाया, जरा गप्पा गोष्टी वगैरे ऐकला आणि नंतर म्हटलं घराक जाऊया, सगळं सामान वगैरे घेतलं आणि नंतर निघाला आम्ही घराक जाऊ. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडली असत तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा.